नमस्कार, jay kisan psm (psm) या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. बारा एकसष्ट म्हणजे एन पी के, त्यामध्ये एन बारा टक्के, पी एकसष्ट टक्के आणि के शून्य टक्के, म्हणजे नत्र स्फुरद पालाश, म्हणजे स्फुरद म्हणजेच फॉस्फरस. तर हे जे पी असते बारा टक्के ते अमोनिकल फॉर्ममध्ये असते, त्यामुळे ते पिकांना लवकर लागू होतं. नत्र स्फुरद पालाश लक्षात घ्या, बारा एकसष्ट झिरो झिरो. तर हे अमोनिकल फॉर्ममध्ये नत्र असल्यामुळे लवकर चालू करते, त्यालाच मोनो अमोनियम फॉस्फेट असं म्हणतात. बारा एकसष्टला दुसरं नाव काय तर मोनो अमोनियम फॉस्फेट, लक्षात ठेवा. तर हे वापरायचं कधी? तर आपण एक ऊसाचं उदाहरण घेऊया. ऊस सुरुवातीला लावल्यानंतर त्याला आपण एकोणीस एकोणीस एकोणीसची आळवणी किंवा स्प्रे घेतल्यानंतर दुसऱ्या स्टेजला आपण बारा एकसष्ट वापरलं पाहिजे. बारा एकसष्ट काय करतं ऊसात, तर फुटवे काढण्याचं काम करतं जास्त. आणि जर फळझाडं तुम्ही लावणार असाल तर त्या फळझाडामध्ये फ्लॉवरिंग करण्याचं काम जास्त करतं बारा एकसष्ट. हे प्राथमिक माहिती झाली बारा एकसष्टची. फुटवे काढण्यासाठी बारा एकसष्ट हा फार उपयोगी आणि महत्त्वाचा घटक आहे. आता हे मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम बरोबर बारा एकसष्ट कधीही वापरायचं नाही. आता बारा एकसष्ट कोणावर वापरायचं नाही, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम बरोबर बारा एकसष्ट कधीही वापरायचं नाही. ह्याचं जर प्रमाण घेतलं आपण तर प्रमाण वेगवेगळं आहे. प्रमाण असं फिक्स कोणतं ह्याचं नाही की एवढंच वापरलं पाहिजे तेवढंच वापरलं पाहिजे असं नाही. पण दोनशे लिटर जर तुम्ही पाणी करत असाल तर त्याला दोन किलो बारा एकसष्ट टाकलं तर त्याची आळवणीही बेस्ट होऊ शकते आणि स्प्रे पण चांगला होऊ शकतो. म्हणजे त्याचा स्प्रे जरी घेतला तरी चालते आणि आळवणी जर तुम्ही ड्रिंचिंग जरी करणार असला तरीसुद्धा चालते. पी एच बारा एकसष्टचा पी एच चार ते पाच टक्के असतो. त्यामुळे हे जे विद्राव्य खत आहे बारा एकसष्ट आपल्याला प्रत्येक गोष्टीत लागते, फुटव्यासाठी लागते, फ्लॉवरिंगसाठी लागते, अशा महत्त्वाच्या गोष्टीसाठी बारा एकसष्टचा फार महत्त्वाचा रोल उपयोग आहे. तर हे झालं बारा एकसष्टबद्दल. मग तुमच्या लक्षात आलं का एन पी के बारा एकसष्ट झिरो झिरो. शेतकरी बांधवांना एक माझ्या शेतकरी बांधवांना काय माहिती नसेल तर मी सांगतो की जे हा आकड्यांचा खेळ असतो तेच एन पी के असते, बाकी दुसरं वेगळं काय नसते. बारा एकसष्टमध्ये एन आणि पी असते, के शून्य टक्के असते. बारा एकसष्ट नत्र जो असतो तो अमोनिकल फॉर्ममध्ये असल्यामुळे तो लवकर पिकाला लागू होतो. एकोणीस तुम्हाला सगळं झालं, फुटवे फुलं सगळे माहिती क्लिअर केली आहे. जर व्हिडिओ जर आवडला शेतकरी बांधवांना तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच प्रकारे मी दुसऱ्या विद्राव्य खतांची पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी माहिती देणार आहे. धन्यवाद.